मग वहिनी कसं वाटतंय आता? ते बरं वाटत असेल आता. कसं वाटतंय म्हण ना, गार गार वाटतंय. काय म्हणणार तू तर म्हणत होती हा मी आहे. हॉट माणसांना कुठं गार लागतं. बरं ते तर सोड, काहीतरी बोल. माझे कान तृप्त झालेत तुझी मधुरवाणी ऐकायला. बघ माझे कान आपल्या आत बोलतो ते कधी बोलन वहिनी, कधी बोलन वहिनी, असं नको बसू गप, थोडं तरी बोल. अगं वहिनी बघ, माझी तर काही फॅन फॉलोईंग नाही, तुझी लय फॅन फॉलोईंग आहे. तू अशी गप बसली तर व्हिडिओ कसा पुढे जाईन? काय मीच बोलत बसतो का अख्ख्या व्हिडिओ मध्ये?
रुसलेले माणसं बोलत नसते.
अच्छा, तुम क्यों रुस गए हो?
तुझ्या मनासारखं तर झालं. चांगला मी प्लॅन केला होता, मस्त मला जायचं होतं.
माझ्या मनासारखं होईल. मी तर काय हे केलं तेव्हा.
मग काय, जाणार होते तुझे दादा आणि मी मस्त फिरायला. आता काय?
त्याला काय होतंय, आपण मस्त चार तासामध्ये गावी पोहोचू. गावामध्ये पण तुला लय असे फिरण्यासारख्या गोष्टी. काय नाही, असं डोक्यावर घमेलं घ्यायचं आणि जायचं शेतामध्ये. उन्हात नुसतं काम करायचं. जो तू एन्जॉय करतो ना तुझ्या मनाला, तो असं फिरणं नाही वाटणार. आणि तसं पण वहिनी, तसा विषय तुला मी तेव्हा गोडीत विचारलेलं, वहिनी कुठे फिरायला चालली, तू बोलली का? तू किती ऍटिट्यूड मध्ये उत्तर दिलं. आता बघ मी आणि माझी मम्मी मिळून काय करतो.
माझं चुकतं. मला तर असं वाटतं माझं काही पण मी करायला गेले ना, हे दोघं तिथं मध्ये काहीतरी काड्या करणार एकशे टक्का. माझं चुकतंय सगळं. सगळं माझा प्लॅन फ्लॉप झाला. जाऊन शेवटी ब्लॅक कलरची साडी मीच नेसली ना, ह्या गोष्टीचा मला जास्त आनंद आहे. नाही तर माझ्या साडीवर पण डोळा. तो माझं पाहिजे सगळं माझंच नुकसान करायचं असतं.
काय बोलत होती वहिनी? बरं मला एक कळत नाही, ही साडी तर माझ्या मम्मीला द्यायची होती, तू का नेसली? हा, आणि वरनं ही साडी नेसून रील्स काय करते? गुलाबी साडी. अरे काय वहिनी,
नाही, ऑलरेडी गुलाबी साडीचं गुलाबी साडीवरच केलाय. आता ब्लॅक साडीचं काहीतरी गाणं शोधून काढते आणि रील्स करते.
राहून दे राहून दे, मला सोडून लिहावं लागेल गाणं.
बरं वहिनी, तुला एक सांगायचं राहिलं, ती साडी तू घातली तरी घातली काही टेन्शन नाही, पण आता आपण गावाला चाललोय आणि तुला एक सांगायचं राहिलं, मी मम्मीला तर आधीच म्हणलेलं, मम्मी बहिणी असं खुशीने तुला एक मस्त साडी देणार आहे ब्लॅक कलरची आणि अशी गोल्डन कलरची बांगडी आहे आणि हिरव्या कलरच्या बांगड्या त्या, आणि त्याच्यावर काळाच ब्लाऊज आहे, पण साडीला गोल्डन कलरची बॉर्डर आहे. आणि मम्मी तुला अशा साडीमध्ये बघून तर शॉकच होईल, अरे ही तर साडी मला भेटणार होती. मग काय होईल वहिनी तुझं?
बघू पुढे पुढे. कारण की ही साडी तुझ्या दादाने मला गिफ्ट केली, त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही. जे काही उत्तर द्यायचं ते तुझा दादाच देणार आहे.
अशी कितीची साडी असेल वहिनी?
किती काय नाही, गिफ्टचं कधी मोल बघितलं जात नाही. गिफ्ट हे अनमोल असतं, अनमोल. गिफ्टची कधी प्राइस नाही बघायची कितीच आहे आणि काय.
हा
देणाऱ्या माणसाच्या भावना इम्पॉर्टंट असतात.
हा लय झालं तुझं बोलणं.
नाहीतर माझ्या आजूबाजूला सगळे कपटीच आहेत. त्यातून एक माझा नवराच आहे असा की जो माझी काळजी घेतो. आता बाकी सगळ्यांच्या मनामध्ये काळच भरलेलं आहे माझ्याविषयी.
खरं आहे वहिनी, तुझ्या मनात सगळ्यांच्या काय भरले,
स्वतःच्या तोंडाने कबूल पण करतात लोक, तेवढं तरी बरं आहे.
पण वहिनी मी तुला लय जीव लावतो हे तुला नाही माहिती. बरं वहिनी कसं आहे आता तुला सांगायचं राहिलं, आता आपण
नेहमीच राहतो तुझ्याकडनं मला सांगायचं, त्यात काय नवीन आहे?
अगं ऐकून घे, ही तर साडी किती पण असून दे, कितीची पण असून दे, माझा दादा माझ्या मनात कसली ब्रँडेड साडी घेतो, तुझ्यापेक्षा महाग
घेऊन दे की मग. मी कुठं नाही म्हणते. मी जर अशी नाही म्हटले असते ना तर तू पण माझ्याकडे आला नसता राहिला, कळलं का? मी तेवढा जीव लावते म्हणून तू पण राहतोय माझ्याकडे. हा, तुमच्याच चूक आहेत फक्त की तुम्ही मला कुचक्यासारखं करता. मी मग कधीतरी मी पण करते जशात तसं.
म्हणजे तू कुचक्यासारखी करते, तू आज कबूल केलं.
असंच कसं करते मी.
हा हा हा
जो माझ्याशी पंगा घेईल त्याला सोडणार नाही.
बरं तुझ्यामध्ये हिंमत आहे का वहिनी?
नाही.
हा मग तेच तर प्रॉब्लेम आहे. तेच माझ्या मम्मी समोर बोलून दाखवशील का गावी गेलं.
तसं मी माझ्या मम्मीला घाबरते.
काय बोलली?
मी म्हटलं कशाला उगाच आपण एक दोन दिवसासाठी चाललोय गावी, चांगलं राहायचं.
हम्म.
माझ्या आई वडिलांनी तर मला हे शिकवलंय, सासूसोबत चांगलं वाग, सासूसोबत चांगलं राहायचं. मी ते फॉलो करते.
हा.
फक्त
काय?
सासू असं नाही का, सासू अं, म्हणजे नाही का असं प्रेम उतू जातं सासूचं माझ्यावरती असं म्हणते.
वहिनी, नीट बोल. काय चांगलं कोणी कळलं का? म्हणून नीट बोलायचं. माझी मम्मी तुला इतकं जीव लावती आणि तू कसं बोलती?
नीटच बोलते. कसं बोलते? तोंडाने तर बोलते.
आणि नीट बोलावं.
नीटच बोलते. तू नीट ऐक की कान उघडे ठेवून.
म्हणजे मी येडा. बरं ते सोड, तुला माहिती नाही ती माझी मम्मी किती चांगली आहे. जेवताना पण विचारती, बाई माझी सोनी जेवली का नाही काय माहिती. जोवर माझी सोनी जेवत नाही त्यावर माझ्या नरड्याखाली घास जात नाही. तुला काय माहिती?
जास्त होतंय, जास्त ओव्हर होतंय, ओव्हर.
काय ते तुला एक दिवशी कॉल रेकॉर्डिंग करून बसेल.
कॉल रेकॉर्डिंग मध्ये तर सतराशे साठ मला शिव्या असतात आणि तामणे टोमणे वेगळे.
तेच तर ना, तू कधी चांगला विचार केलाय का? बघ तू किती कपटी होईल.
तुम्ही का द्यायची आणि वरनं कपटी कुत्र्याला पण नाही पटलेला, तो पण भुंकतोय.
अगं
बरं सांग, ब्लॅक कलरची साडी मला कशी दिसते सांग.
तुला आणि ब्लॅक कलरची साडी. अगं वहिनी, आधीच तुझे केस एवढे काळे, त्यात तू ती काळी साडी घातली.
बरगंडी लावले दिसतंय का?
बरं तू एवढी काळी आणि त्यात साडी काळी घातली, तुला तरी पटतंय का?
काही काय नाही, एवढा तर रंग माझा उजळ काय ना तुझ्या डोळ्यात प्रॉब्लेम बाकी काय.
माझ्या डोळ्यात प्रॉब्लेम नाही, नीट बघ माझ्या तुझं ग्लो आहे. बघ ग्लो कसा चेहरा चमकतोय माझा, कळलं का?
हम्म. सूर्यप्रकाश येतोय तिकडून.
ए वहिनी, सूर्य आहे ना, सूर्य असं कुणाकडे पण येत नाही. तू बघून येतो माणूस कोण किती चांगलं आहे.
बरोबर बरोबर.
मग
सूर्य कोणाकडे जातो माहिती का? ज्याला करपवायचं असतं ना त्याच्याकडेच जातो.
अरे वहिनी, तुला नाही माहिती कसा विषय. तू पण माझ्या जवळ बसली, पण तुझ्या जवळ सूर्यच आला नाही. बघ कसा विषय, सूर्याला माहिती तुला कपटी आहे. आपण जर काही इथे गेलो तरी आधीच म्हणजे मेल्या होते, तर सूर्य आत असून उजळून जाईल, कळलं का? हा, मी कसं आहे, मी कोल्ड आहे. हा, कळलं का? सूर्याला मी आवडतो. सूर्याला माहिती माझं मन नाही शांत, पण तो माझ्यावर मस्त किती छान तो पडतो माझ्याकडे, किती ग्लो येतो माझ्या चेहऱ्यावर. तसं तुझं आहे का?
जाऊन दे, तू आपली शांत रीती बस. तुझा दादा बघ कुठे गेलाय.
दादा दादा तुझा फ्रेंड आलाय ना त्यासोबत. का मी काय तुझा फ्रेंड नाही का?
नवरा असे रस्ते असतात काय म्हणते. मित्र आला की लागले तिच्या मागं मागं पळायला. इथे बायकोला किती पण वेळ कुठं पण बसवा.
वहिनी बघ आता तू माझ्या ह्याच्यात आहे, कळलं का, छत्रछायेच्या खाली, म्हणून तू टेन्शन नको घेऊ. हा, तुला काय ऍडव्हान्स सांगितलं माझ्याकडूनच होईल, कळलं का वहिनी?
दिराच्या छत्रछायाखाली राहिलं ना काही खरं नसतंय.
बघ बघ तू काय बोलते ते मला नाही माहिती, पण बघ आता तू माझ्या छत्रछायाखाली म्हणून बघ तुझं आल्यावर तुम्ही ग्लो यायला लागला. त्याला म्हणतात it's called Dutch knowledge, कळलं का?
मी तेच सांगते ना, आला का सूर्य आमच्याकडे पण.
मग
आता तर पाच मिनिटापूर्वी नाव ठेवत होते, सूर्य अशा लोकांकडे जात नाही, सूर्य तशा लोकांकडे जात नाही.
अगं बघ ना वहिनी, तू माझ्या कॉन्टॅक्ट मध्ये आली म्हणून तुझं मन साफ झालं ना, म्हणून.
का बोर करतो, का बोर करतोय ते कुत्र म्हणतोय किती वेळ झाला.
त्या कुत्र्याचं मला नको सांगू, तिथं आपलं महत्वाचा विषय चाललाय, कळलं का?
काय महत्वाचं, गप्प बस. झालंय ना तुझ्या मनासारखं सगळं, घेऊन चाललंय ना आता मला गावी, मग गप्प बस.
हा हा वहिनी तुला आहे ना, तुला माझी जमीन दाखवतो गावाला. आपलं आहे ना, आपलं आपलं जमिनीचा पट्टा आहे ना, तू हैराणच होशील बघून.
हम्म. हम्म. बघते ना मी पण बघते किती जमीन बघते.
मग तू म्हणत होती ना काय जागीरदार काय हे न ते, आता लाख रुपये जागीरदार आहे.
ठीक आहे.
मग
बघते मी पण.
वहिनी स्विमिंग बिमिंग करता येते ना?
का कुठं काही नदीत नेऊन ढकलणार आहे का काय?
नाही तू अरे कसं काय मला विहिरीत नाही, मी तुला विहिरीत ढकलणार होतो.
हम्म.
काय नाही, कसा विषय असतो माझा.
कसा विषय असतो, माणसाने गप्प बसावं. घरात तर आपल्या काही तोंड बंद राहत नाही. आपण घरातून बाहेर चाललोय, एन्जॉय करत जावं माणसाने. मन कसं स्वच्छ ठेवावं, मस्तपैकी रोमॅन्टिक सॉंग्स ऐकावे, देवाची गाणी ऐकावी, निसर्गरम्य वातावरण आहे तशी काही गाणी ऐकावी, त्याची त्याची चॉईस, कोणाला कशी गाणी आवडतात, ठीक आहे.
हं.
मस्तपैकी माणसाने एन्जॉय करत जावं. सकाळी एक तर मला चार वाजता उठवलंय, त्यात शेंगदाण्याची चटणी पाहिजे, चपाती पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. हं?
ऐक ऐकून घेते का जरा?
चांगलं तुला दादा बोलत होता, आपण हॉटेलमध्ये खाऊया, तुला मी हॉटेलमध्ये करतो. नाही मला शेंगदाण्याची आणि नाही. असं म्हणून माझ्याकडनं एवढं पाटापाट काम करून घेतलंय. एक तर माझी झोप पण नाही झालेली आणि आता गप्प बसली ना.
अरे पण गप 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 गप. दादाचे पैसे वाचले ना, किती बडबड करते. आणि महत्वाचं सांगायचं राहिलं मग तू तुझी काही कर बघ. माझ्या मम्मीचे दहा प्लॅन झाले. पहिलं प्लॅन आणि तुलाच ढकलून देतो. हा पहिला प्लॅन.
पॉसिबलच नाही.
पॉसिबल नाही म्हणजे?
आजकाल माहिती का, सुनांना छळलं आणि सुनांना असं काही केलं ना सुनांसोबत. हा बसा. चक्की काटत असते.
ते कसं असतं, आटे की टक्के खेळ असं असतं ते.
सोपं नाही आजकाल. काय पण असं गप्प बस, सरक नाही आता, गप्प बस. नको नको खाऊ. चटणी आणि चपाती खातो.
बरोबर आहे का?
गप्प बस, मला काय नाही ऐकायचं.
तुझा फोन किती दोन मिनिट दे ना.
ऐकत नाही. नाही.
वहिनी.
तुझा फोन आहे ना तुझं?
हा, रिचार्ज संपले, दोन मिनिटं दे तुझं.
फुगेल पण नाही ना. कोणता आहे? One plus one plus one plus. हा ना तुझा वन प्लस तुझ्यापाशी. मला नको सांगू.
वहिनी,
मला नको सांगू.
तुला यायचंय का नाही?
नाही.
बर.
बरं तर बरं.
तुला दाखवतो मैं कितनी बडी हस्ती हूँ.
नको. ठीक आहे, तुझ्या मम्मीला दाखव रे, कारण की तू तुझ्या मम्मीचंच नाव रोशन करणार आहे.
तुम
त्यामुळे तू तुझ्या मम्मीला दाखव तू किती मोठी हस्ती झालाय. ठीक आहे. हस्ती और सस्ती चीजों का हमें बिलकुल भी शौक नहीं.
वहिनी, उगाच काय पण फालतू जोक्स मारू नको, कळलं का? ते नाही जमत. लय सिम्पल आहे, हॉटस्पॉट चालू करायचं आणि सांगायचं कोड काय मी लगेच. कळलं का?
नाही सांगू शकत आम्ही.
हा, ठीक आहे. मी फक्त तुला मन बघत होतो. मला काही गरज नाही तुझ्या नेटवर्कची, कळलं का? मी ऑनलाईन नेटवर्क केले आणि ते पण तुझ्या फोननी, कळलं का? रिचार्ज मारायला.
बाहेर घेते.
माझा मला मला हे देतोय. तसं पण इथं तिसरं व्यक्ती काय पेत नाही ना, म्हणतो नको मला पाणीच पाहिजे, बिसलरीचं पाणीच पेत बस. आम्ही मस्त चिल समजत नाही.
आऊच.
किती नाजूक, किती नाजूक.